Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी बोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यातील विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी येत्या 27 मार्च रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. महायुती सरकारमध्ये या 5 पैकी 3 जागा भाजपच्या वाट्याला येणार आहेत. या 3 जागांसाठी भाजपकडून उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये दादाराव केचे, संजय केनेकर आणि संदीप जोशी यांना संधी देण्यात आली आहे. या तिन्ही नेत्यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि निष्ठावंत नेते माधव भंडारी यांची पुन्हा एकदा संधी हुकली. भाजपकडून विधान परिषद उमेदवारांच्या दिल्लीला पाठवण्यात आलेल्या यादीत माधव भंडारी, एकनाथ राजूरकर यांच्या नावाचा समावेश असल्याचे सांगितले जात होते. मात्र आता अंतिम यादीत दादाराव केचे, संजय केनेकर आणि संदीप जोशी यांना संधी मिळाली आहे. राज्यात औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून हिंदुत्ववादी संघटना सध्या कमालीच्या आक्रमक झालेल्या आहेत. यावरून राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापले. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर जोरदार टीका केली आहे. मोदी आणि शहांचे राज्य एक दिवस जाणारच आहेत, पण जाताना ते देशाचे तुकडे करून जातील. गेल्या 10 वर्षात भारतात हिंदू आणि मुसलमान अशी 2 राष्ट्र निर्माण झाली आहेत. शिवरायांचा इतिहास बदलणे, हिंदू मुस्लिमांसाठी स्वतंत्र दुकानांची मागणी हा ठरवून सुरू असलेला मूर्खपणा भारताला हिंदू पाकिस्तानच्या दिशेने ढकलत आहे, असे मत संजय राऊत यांनी व्यक्त केले. बीडमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये समोर आलेल्या गुन्ह्यांमुळे महाराष्ट्र हादरलाय. सरपंचाचे अपहरण, त्यांची हत्या आणि मारहाणीच्या वारंवार समोर येणाऱ्या घटना यामुळे राजकारण देखील तापलं आहे. कोणाला कुठे मारहाण होते तर कोणाचा खून होतो. बीडमध्ये अशाच एका शिक्षकाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. हा शिक्षक तब्बल 18 वर्ष शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं, पण इतके वर्ष काम करूनही वेतन काही मिळालं नाही. त्यामुळे या शिक्षकाने आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. पण आत्महत्येच्या आधी 2 दिवसांपासून त्याने आता एकच विषय संपला, विषयाला पूर्णविराम, मी जगणं कधीच सोडलं आहे, बघू पुढे भविष्यात काय काय होतंय, अशी पोस्ट फेसबुकवर केल्याचं समोर आलं आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया आणि विजय कुंभार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून संताप व्यक्त केलाय.
गेल्या काही दिवसांपासून अत्यंत वादग्रस्त वक्तव्य करत सुटलेल्या आणि दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल अशी जाहीरपणे वक्तव्य करत असलेल्या मंत्री नितेश राणे यांनी मटणावरून सुद्धा वाद सुरू केला आहे. त्यांच्या या वादावरूनच शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आपल्या सामन्यातील रोखठोक या सदरातून कडाडून हल्लाबोल केला आहे. भारताची वाटचाल हिंदू पाकिस्तानच्या दिशेने असल्याचा प्रहार संजय राऊत यांनी आपल्या रोखठोकमधून केला आहे. संजय राऊत यांनी मोदी शहांची एक दिवस जाणारच आहे, पण जाताना ते देशाचे तुकडे करून जातील. गेल्या 10 वर्षात भारतात हिंदू आणि मुसलमान अशी दोन राज्य निर्माण झाली आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. 27 मार्चला विधान परिषदेसाठी मतदान होणार आहे. यात भाजपच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या एक आणि शिवसेना शिंदे गटाच्या एका आमदारासाठी ही निवडणूक पार पडणार आहे. भाजपने या निवडणुकीसाठी 3 नावाची घोषणा केली आहे. दादाराव केचे, संजय केनेकर आणि संदीप जोशींचं नाव भाजपकडून निश्चित करण्यात आलंय. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला विधान परिषदेची एक जागा असून इच्छुकांची भाऊगर्दी दिसून येत आहे. इच्छुक उमेदवारांची संख्या लक्षात घेता एकनाथ शिंदे सावध पावले उचलण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया आता पुढील Batamya. विरारमध्ये महिलेची निर्घृणपणे हत्या करून तिचे मुंडके वेगळे करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. त्या महिलेचे वेगळे केलेले मुंडके होळीच्या दिवशी विरार मांडवी हद्दीत एका प्रवासी बॅगमध्ये सापडले होते. या हत्येच्या मांडवी पोलीस आणि गुन्हे शाखा कक्ष 3 चे पथक समांतर तपास करत होते. अवघ्या 24 तासात पोलिसांना या घटनेचा उलगडा करण्यात यश आले आहे. कौटुंबिक वादातून पतीनेच पत्नीची हत्या केली असल्याचे उघड झाले. या प्रकरणी पतीला अटक करण्यात पोलिसांना यश आले. विधान परिषदेच्या 5 आमदारांची विधानसभेवर निवड झाल्याने या 5 जागा रिक्त झाल्या आहेत. या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी येत्या 27 मार्चला पोटनिवडणूक होत आहे. या प्रत्येक जागेसाठी स्वतंत्र पोटनिवडणूक होत असल्याने पाचही जागा महायुतीला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यात भाजप 3, शिवसेना शिंदे व राष्ट्रवादी अजित पवार गटाला प्रत्येकी 1 जागा मिळू शकते.
असे बोलले जात आहे. विधान परिषदेच्या एका जागेसाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून अनेक जण इच्छुक आहेत. मात्र शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि माजी विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षातील फुटीच्या चर्चेला विराम देताच नवीन संकल्प पण सोडण्यात आला. आता राष्ट्रवादी कार्यकर्ते मोबाईलवर बोलताना हॅलो ऐवजी जय शिवराय म्हणतील, याविषयीचा निर्धार सांगली येथील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात व्यक्त करण्यात आला. इतकेच नाही तर त्यांची अंमलबजावणी सुद्धा सुरू झाली. आता शरद पवार गटातील कार्यकर्ते सकाळपासूनच एकमेकांना फोनवर बोलताना जय शिवराय करत आहेत. राजकीय वर्तुळातून mothi batmi समोर येत आहे. बारामतीमध्ये आता पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या लढत पाहायला मिळू शकते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते युगेंद्र पवार यांच्याकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात साखर कारखान्याच्या निवडणुकीत पॅनल उभे करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. साखर कारखाना निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्यानं युगेंद्र पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान युगेंद्र पवार यांच्याकडून आता साखर कारखान्याची निवडणूक लढवण्याचे संकेत देण्यात आल्यामुळे बारामतीमध्ये पुन्हा एकदा काका आणि पुतण्या आमने सामने येण्याची शक्यता आहे. आज दुर्दैवाने हा देश त्याच प्रकारच्या लोकांच्या हातात गेला आहे. बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांचा स्वतःवरचं नियंत्रण संपलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 3000च्या आसपास शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. यांच्यावरती राष्ट्रीय स्वयंसेवक एकदा तरी आपली भूमिका व्यक्त केली का, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.